जय भीम, जय शिवराय मित्रांनो, संदीप कांबळे बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा जो काही बुलेटिनचा विषय आहे तो शिक्षक भरतीच्या अनुषंगाने राज्यामध्ये शिक्षकांची एका बाजूला भरती सुरू आहे, दुसऱ्या बाजूला पालकांचा जो काही रोष आहे तो वाढत आहे, शाळेला शिक्षक द्या या कारणाने. त्यातील एक जे काही माहिती अधिकार अधिकारी जे काही अधिकाऱ्यांच्या संदर्भात लढणारे नेते असतात, एक माहिती अधिकार RTI अंतर्गत या ठिकाणी एका कार्यकर्त्यांनी पालघर जिल्हा परिषद अंतर्गत किती शिक्षकांची पदं रिक्त आहेत यासाठी RTI टाकलेला होता. तर आपल्या दिसून येईल की मित्रांनो, या ठिकाणी आपण नाव हाईड केलेलं आहे त्यांचं. विषय माहिती अधिकार अधिनियम 2005 अन्वये माहिती उपलब्ध करून देण्याबाबत. या ठिकाणी आपल्या लक्षात येत असेल की राज्यामध्ये किती शिक्षकांची कमतरता आहे, जी भरती होत आहे ती किती प्रमाणामध्ये झालेली आहे आणि किती मोठ्या प्रमाणात भरती करावं लागते. दुसऱ्या बाजूला आपल्याला माहिती आहे सेवानिवृत्त शिक्षकं घेतली जातात, कायम शिक्षकांची जी काही पदभरती आहे तर त्याचा जो काही अनुशेष आहे तो किती मोठ्या प्रमाणात रिक्त आहे ते आपल्याला दिसून येईल. फक्त एका पालघर जिल्हा परिषदमध्ये हे सामान्य प्रशासन विभाग जे काही माहिती पुरवलेली आहे संबंधित कार्यकर्ता जे काही RTI अंतर्गत माहिती मागवली ती नेते आहेत ते या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे, पुरवलेली आहे. तारीख आपल्या लक्षात येईल, बघत असाल आपण दिसून येईल. उपरोक्त विषयान्वये जिल्हा परिषद पालघरमधील गट क व ड मधील उर्वरित सरळ सेवेद्वारे भरण्यात येणाऱ्या एकूण रिक्त पदाची संख्या आज रोजी किती आहे याबाबतची माहिती मागवणी केली आहे. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद पालघरमधील गट क गट ड या संवर्गाची सरळ सेवा रिक्त पदे या अंतर्गत माहिती मागवलेली होती. त्याच्यामध्ये शिक्षकांची जी काही पदं आहेत तर ते संवर्गांचे नाव गट क आणि ड किंवा ड. सरळ सेवा मंजूर पदसंख्या त्या जिल्हा परिषदमध्ये मंजूर जी काही पदसंख्या आहे तर त्यापैकी मंजूर पदं ही 9895 आहेत. सरळ सेवा भरलेली पदे 5791, तर सरळ सेवा रिक्त असलेली पदे ही 4106 अशी पदं आहेत त्या जिल्हा परिषदमध्ये. त्यानुसार सरळ सेवा भरतीसाठी एकूण 991 पदाची जाहिरात देण्यात आली असून त्यानुसार आत्तापर्यंत जिल्हा परिषदमध्ये त्या 25 पदे भरण्यात आलेली आहेत. उर्वरित 966 पदे हे भरती प्रक्रिया सुरू आहे पदासाठीची. सोबतच तसेच रिक्त पदामध्ये शिक्षकांचे एकूण पदं 2452 रिक्त पदे आहेत. मित्रांनो, एका जिल्हा परिषदमध्ये 2500 शिक्षकांची पदं रिक्त आहेत. यावरून आपल्या लक्षात येईल ही पदभरती प्रक्रिया झाल्याच्या नंतरच्या प्रक्रिया आहेत. त्याच्यामध्ये STPSचा भाग वेगळा आहे, त्या ठिकाणी पदभरती बाकी आहे कोर्ट याच्यामुळे, कोर्ट निकालामुळं. तर एकंदरीत तुमच्या लक्षात येईल की ही जी पदसंख्या आहे एका जिल्हा परिषदची, सरळ सेवा असो, कुठलंही कार्यभार लोकसेवा जे काही द्यायचे असतात त्या अंतर्गत तिथली जर पदसंख्या, जो मनुष्यबळ आहे कर्मचाऱ्यांचा, तो जर कमी असेल तर जे काही कर्मचारी आहेत त्यांच्यावर तो जो काही ताण आहे तो वाढतो आणि लोकसेवा जे काय ते काम व्यवस्थितरित्या होत नाही आहेत. त्या अनुषंगाने त्याच्यामध्ये शिक्षकांची पदंसुद्धा आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये पालघर असो, आदिवासी विभाग असो, आदिवासी विभागातील जे काही जिल्हा असेल त्या अंतर्गत असो किंवा इतर महाराष्ट्रामधील प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये आजही आपण बघतोय एका बाजूला भरती प्रक्रिया सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला पालकवर्ग हा कुठेतरी आमच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून शाळेला शिक्षक द्या म्हणून कुठे आंदोलनं करतात, कुठे मोर्चे काढतात, कुठे शाळेला ताळे लावताना आपल्याला समाज माध्यमामध्ये बघायला दिसून येते मित्रांनो. तर आपली एक आपल्याला सगळ्यांना आव्हान आहे की आपापल्या जिल्हा परिषदमध्ये किती रिक्त पदं आहेत शिक्षक भरतीची. तर या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये शिक्षक भरती ही NEPनुसार 100% पदभरती होणं अपेक्षित आहे, होणार आहे. तर आपल्या जिल्हा परिषदमध्ये किती रिक्त पदं आहेत याचा आढावा आपण RTIच्या माध्यमातून घेतलं पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. जर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये शिक्षक भरतीसाठी प्रयत्न करत असाल तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये लागण्यासाठी किंवा चांगले गुण घेऊन तुमच्या जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला संधी उपलब्ध होईल यासाठी जास्तीत जास्त पदं भरणं तेवढंच महत्त्वाचं आहे आणि तिथलं विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान टाळावे यासाठी सुद्धा एक बांधिलकी म्हणून तुम्ही समोर यायला पाहिजे. अशी जे काही माहिती अधिकार अधिनियम आहे त्याचा सदुपयोग घेऊन ती माहिती मागवायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला राज्यातील अजून किती रिक्त पदे आहेत. जसं की तारांकित प्रश्नाला उत्तर देताना शिक्षण मंत्री यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला सांगितलं होतं की राज्यामध्ये एकूण 65,111 अशी पदं रिक्त आहेत, म्हणजे 65,111 अशी रिक्त पदं आहेत. त्याच्यापैकी 30,000 पदभरतीची प्रक्रिया आम्ही पूर्ण करतो आहे. मात्र आत्ता अद्याप 22,000 पदाची त्या ठिकाणी जाहिरात दिलेली आणि मुळामध्ये आत्ता सध्याच्या स्थितीला राज्यामध्ये शिक्षकांची पदसंख्या जी आहे ते 11 ते 12 हजार शाळेवर रुजू आहेत, 12,000पेक्षा अधिक, त्यापेक्षा अधिक नाही. मात्र ही जी पदं आहेत उर्वरित त्यावर भरती प्रक्रिया सुरू आहे, प्रक्रिया प्रलंबित आहे, ती होणारच आहे विथ इंटरव्ह्यूचा राऊंड. मात्र ती जे काही 22,000ची संख्या ओलांडता जे काही रिक्त पद आहेत वरचे, तर हे पदसंख्या ही 100% भरली पाहिजे, जेणेकरून राज्यातील सगळ्या बेरोजगार अभियोग्यताधारकांना, गुणवत्ता अभियोग्यताधारकांना त्याच्यामध्ये संधी उपलब्ध होईल आणि त्यांनाही रोजगाराचा एक मार्ग उपलब्ध होईल. आणि सगळ्या अभियोग्यताधारकाची आपल्याला माहिती आहे, वयोमर्यादा ही ओलांडली जाते. या प्रत्येकाचं सरासरी वय हे 35पेक्षा अधिक आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की येणाऱ्या टेटमध्ये जास्तीत जास्त पदसंख्या येण्यासाठी आणि जे काही कंत्राट शिक्षक भरतीचा प्रकार सुरू आहे तर या गोष्टीकडे पण आपल्याला लक्ष देणं तेवढंच महत्त्वाचं आहे. सिंधुदुर्गाचा प्रकार आपल्याला माहिती आहे, सकारात्मक निर्णय झाला, येणाऱ्या काळामध्ये त्यावर सुद्धा ठोस भूमिका घ्यावी लागणार आहे. आणि आपल्याला कायम शिक्षक शाळेला, पालकांना, विद्यार्थ्यांना आणि आपल्याला रोजगाराचा संधी उपलब्ध व्हावी यासाठी लढा भरावा लागणार आहे. त्यामुळं तुर्तास सध्याला एवढं काम करा, आपल्या जिल्हा परिषदमध्ये जाऊन आपल्या जिल्हा परिषदमध्ये किती पदसंख्या ही रिक्त आहे याचा आढावा घ्या. तुर्तास इथंच थांबतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बुलेटिनच्या माध्यमातून माहिती बघूया. धन्यवाद. जय जय शिवराय.